डॉली काकू तुम्हीच काय? काकू तुमच्याबद्दल लय ऐकलंय हो. माझी मैत्रीण म्हणली तुम्ही लय भारी जेवण बनवता म्हणे.
हो का? हा, मग मी फेमसच आहे. माझी खानवळ लय खूप फेमस आहे. बेंगलुरमध्ये फेमस आहे माझी खानवळ. एवढं भारी मी स्वयंपाक बन- बनवते.
हो का? बरं बरं. मग काकू तुमच्या इथं जेवायला फीस किती आहे?
हे बघ, माझ्याकडे चार प्रकार आहेत जेवणाच्या. तुला एसीत जेवायचं असेल तर पाच हजार रुपये, तुला फॅन मध्ये जेवायचं असेल तर चार हजार रुपये, तुला धुरळ्यात जेवायचं असेल ना अशा तर दोन हजार रुपये. तुला कुठलं परवडतं ते सांग.
तुमच्या शेजारची लॉली तर दोन हजारात पोटभर जेवण देऊ लागली की. फीस लय होऊ लागली हो, थोडं कमी करा.
देईन ना ती लॉली, दोन हजारातच देईन तुला. जिऱ्याच्या वरणामध्ये ना जिऱ्याच्या ऐवजी ना ती लाईटाची किडे असतात ना, ती लाईटाच्या किड्याची फोडणी देते. पण देणारच की तुला दोन हजारला. तसलंच पोरं वा वा म्हणत खात्यात किडेच. ती ना भाजीमध्ये हिंग टाकते आणि खायचा सोडा टाकते पोरं खाऊ नये म्हणून. मी नाही टाकत. माझ्या भाज्या एकदम टेस्टी असतात म्हणून तर पोर पोरं सगळी बोट चाटत खातात. तिच्या चपात्या शिळ्या पण असतात. शिळ्या चपात्या दोडीच्या खाली ठेवती आणि वरून गरम चपात्या टाकती आणि त्याच चपात्या खायला देते. गरम चपात्या गरम चपात्या म्हणून देते. तसल्या चपात्या खातात मारतात. माझ्या सगळ्या गरम गरम चपात्या असतात, मी शिळ्या देत नाहीत. तिने शिळ्या चपात्या देते गरम करून. तुला माहित आहे ना, मी फिल्टरचं पाणी देते सगळ्यांना प्यायला. आणि फिल्टरचं पाणी किती महाग आहे तुम्हाला माहित आहे ना? मग
हं.
मी फिल्टरचं पाणी देते, ती हापशाचं पाणी देते, मी फिल्टरचं पाणी देते.
हं.
तिने की नाही बाजारामध्ये ज्या भाज्या स्वस्त आहेत त्या भाज्यांना आठ दिवस चालवते. पण माझं तसं नाहीये. मी रोज वेगवेगळ्या भाज्या देते. शेवची भाजी देते, साधू मटण देते, कडधान्याच्या भाज्या देते मी. तिच्यासारखं नाही आठ दिवस एकच भाजी चालते. वरण आणि चपाती असती. वरण वरण पण माझं एकदम मस्त असतं, पातळ पुरुक.
हा पत्ता.
वरण पातळच असतं पण एकदम टेस्टी असतं.
हो का?
हम्म, खाऊन तरी बघा.
बरं बरं. हं.
तिचं वरण बघल्या ना, वरणात पाणी आहे का पाण्यात वरण आहे तेच कळत नाहीये. आमच्याकडे संडे टू संडे फुल ताट भरून जेवायला असतं. वरण भात, दोन भाज्या, चपाती, काकडी, गाजर सगळं असतं. फॅन असतं, एसी असती, एकदम आरामात जेवायचं. तू बघ की जाऊन आमच्या किचन मध्ये किती स्वच्छता आहे आणि टेबल पण बघ कसं आम्ही सजवलंय.
हां हां, जाऊन बघते हा मी.
ए साक्षी, त्या वरणात पाणी टाक.
अहो काकू व्यवस्था तर लय छान आहे पण फीस लय होऊ लागली हो.
नाही ग, फीस तेवढीच आहे. कसं आहे, आम्हाला सगळं बिल भरावं लागतं ना. किराणा भरायचं, परत एसीचं बिल, फॅनचं बिल, लाईट बिल, सगळ्याचं बिल भरावं लागतं. आम्हाला पण परवडलं पाहिजे ना. आणि माझी क्वालिटी पण लय खूप भारी आहे, तुला माहिती आहे ना, बघितली ना तू आता. मग
अहो पण थोडं तर कमी करा.
अहो, थोडं तर कमी करा, पण थोडं तर.
नाही माय, होई ना कमी. कसं आहे, सगळंच लाईट बिल बघ, एसीचं बिल, लाईट बिलचं आणि खाण्याचं, किराणा सगळं भरावं लागते आम्हाला, त्यामुळे नाही होत कमी. आणि माझी क्वालिटी पण कशी असते तुला माहिती आहे ना, मग तुला सांगायची काय गरज आहे?
बरं ठीक आहे, मग मी लॉलीकडेच लावतो.
जाय.
जाऊ दे, मग मी लॉलीकडेच लावतो.
जाय, केस टाकलेल्या चपात्या खाय ना, हागून घे.